बघा, सतरा सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळात केंद्राच्या विरुद्ध बाजूस दोन समांतर जीवा काढल्या. त्या जीवांची लांबी तीस सेंटीमीटर व सोळा सेंटीमीटर आहे. तर त्या दोन जीवांमधील अंतर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं सतरा सेंटीमीटर त्रिज्या असलेलं वर्तुळ. आता त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळाच्या केंद्र भागापासून वर्तुळाच्या परिघापर्यंत पसरलेली रेषा म्हणजे त्रिज्या. या वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध बाजूला दोन जीवा आहेत. ही एक जीवा, ही जीवा एक आणि ही एक जीवा, ही जीवा दोन. लक्ष द्या. आता या जीवांची लांबी तीस सेंटीमीटर आणि सोळा सेंटीमीटर अशी आहे. लक्ष द्या, हे अगोदर मांडून ठेवलं आकृती वगैरे ही रचना. लक्ष द्या, ही पहिली जीवा हिचं माप आहे तीस सेंटीमीटर. हे माप इथे डिवाइड करायचं, जसं की इकडं पंधरा, इकडं पंधरा. हे जर तुम्ही सरळ रेषा काढली अशी, लक्ष द्या, तर हा एक प्रकारचा काय होतो तयार, व्यास तयार होतो. व्यास हा वर्तुळाचे सारखे दोन भाग करत असतो. हे जे इथं या वर्तुळात जीवा पसरली इथं आणि इथं, या जीवेचे सुद्धा सारखे दोन भाग तयार करतो हा व्यास. याच्यावर एक प्रकारचा हा लंब पडू. ओके, म्हणून हे जे तीस सेंटीमीटर माप आहे ते पंधरा पंधरा असं दोन भागामध्ये विभागल्या जाते सर. आणि ही काय आहे त्रिज्या, वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंत पसरलेली ही आहे सतरा सेंटीमीटर त्रिज्या. हे माप या लागलं पंधरा सेंटीमीटर, हे सुद्धा पंधरा सेंटीमीटर. म्हणजे इथं एक प्रकारचा हा काय तयार झाला हो, काटकोन त्रिकोण तयार झाला. बघा इथं हा एक प्रकारचा काय तयार झाला, काटकोन त्रिकोण तयार झाला. म्हणून आता पायथागोरस सिद्धांत, या सिद्धांताचा अवलंब करा. पायथागोरस म्हणतो काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा एवढा असतो. कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या उंचीच्या वर्गाच्या इतपत असतो. मग इथं कर्ण कोणता? हा, अर्थात सतराचा वर्ग. हा पाया, लक्ष द्या, हा पाया माहीत करून घ्यायचा आपल्याला. हे हा पाया माहीत करून घेणं म्हणजे या वर्तुळ केंद्रापासून ही जीवा किती दूर आहे याचा आपल्याला शोध घेता येतो. पाया माहीत करून घ्यायचा सर, म्हणून पाया वर्ग अधिक उंची कोणती तर ही उंची, इथं पंधराचा वर्ग करा, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. लेकरांनो पाया वर्ग अधिक पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता दोनशे एकोणनव्वद कड येताना दोनशे पंचवीस वजा स्वरूपात समोर पाया वर्ग. आता ही वजा बाकी, नवातून पाच गेले चार सर, आठातून दोन गेले सहा, दोनातून दोन गेलो शून्य. हे उत्तर आलं पाया वर्ग. लेकरांनो आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात आपल्याला नुसता पाया हवा आणि चौसष्टचं वर्गमूळ काय तर आठ, हे उत्तर प्राप्त होते सेंटीमीटर मध्ये. म्हणजे हा पाया मिळाला किती? आठ सेंटीमीटर. लक्ष द्या, वर्तुळ केंद्रापासून ही इकडं दूर असलेली जीवा आठ सेंटीमीटर अंतरावर आहे. आता ही जीवा हिचं अंतर काढायचं, ही त्रिज्याच आहे म्हणून या त्रिज्येचं माप प्रश्नामध्ये दर्शवलं सतरा सेंटीमीटर. लेकरांनो इथं ही जीवा आहे सोळा सेंटीमीटर लांबीची, हिचे सुद्धा दोन भाग आठ सेंटीमीटर आठ सेंटीमीटर असे करा. इथं सुद्धा पाया किती हा प्रश्न निर्माण होतो. पायथागोरस प्रमेय अवलंबत उत्तराप्रत पावलं टाका. पायथागोरस म्हणतो काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा इतपत असतो. इथं कर्ण म्हणजे कोणता? इथं एक प्रकारचा हा ट्रँगल त्रिकोण तयार झाला, हा कर्ण ज्याची लांबी सतरा, सतराचा वर्ग करा. पाया माहित करून घ्यायचा, पाया वर्ग हा शब्द असाच असू द्या. उंची कोणती तर इथं ही उंची आठ.
म्हणून आठचा वर्ग, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, इथं पाया वर्ग हा शब्द असाच, आठचा वर्ग चौसष्ट सर. आता दोनशे एकोणनव्वद कडे येताना चौसष्ट वजा स्वरूपात समोर पाया वर्ग ही वजाबाकी लेकरांनो दोनशे पंचवीस समोर पाया वर्ग, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एकटा पाया. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा, हे उत्तर सेंटीमीटर मध्ये, म्हणजे हा पाया आहे पंधरा सेंटीमीटर. आपल्याला जो प्रश्न विचारला की त्या दोन जीवांमधील अंतर, ह्या त्या दोन जीवा आहेत, ही एक जीवा ही एक जीवा, यांच्यामधील अंतर किती, तर हे पंधरा सेंटीमीटर, हे आठ सेंटीमीटर. दोन जीवांमधील अंतर, दोन जीवांमधील अंतर, दोन जीवांमधील अंतर किती हो, तर पंधरा अधिक आठ तेवीस सेंटीमीटर. किती सेंटीमीटर सर? तेवीस सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह विचारा ही विनंती. प्रश्न दोन जीवांमधील अंतर किती, ह्या त्या दोन जीवा, ही एक आणि ही एक, दोघांमधील अंतर म्हणजे हे पंधरा आणि आठ यांची बेरीज, अर्थात तेवीस सेंटीमीटर हे दोन जीवांमधील अंतर आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी ही प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.